पिक्चर लावली आहे कार्टी आहेत कधी टीव्ही बघितलं ना काय तुमच्याकडे आहे का टीव्ही शेमडे कपास खाली बस आळू रे बाबा डोळ्याचं आ, आ। पारड फिटलं ग बाई मी यांच्या सारखी मागे लागले होते टीव्ही घ्या टीव्ही घ्या म्हणून छे हो लक्ष्मीकांत भाऊजी आग्रह करा टीव्ही घ्या म्हणून आता अगदी मनासारखं झालं हो, दोन हो हो। मिनिटं थांबल साहेब सारखं आपलं माझ्यासारखं आरू यायचं अरे बाबा तिथे टीव्ही नाही ठेवायचं काय चल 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 अहो भाऊजी आता आता बरोबर अहो भाऊजी टीव्ही असा नाही असा ठेवायचा चला मॅडम निघू मी थँक्यू टीव्ही खोका आमच्या घरी ठेवून जा भाऊजी असा टीव्ही चांगला दिसतो की नाही बघा नाही हो असं दक्षिणेकडे अहो मग काय झालं यानेच सांगितलं असं ठेवायला काय ते लक्ष्मीकांना अहो वहिनी देवाचं दार आणि टीव्हीचं तोंड हे नेहमी पूर्वेकडे असायला पाहिजे म्हणजे असं असं हा असं शास्त्र लिहिलं आहे तिकडे डान्स लावा आजी भात नाही आधी टीव्ही ची पूजा अहो भाऊजी पूजा काय मिरवणूक काय काय चाललंय हा काय हा काय गणपती आहे अहो वहिनी गणपती वर्षात एकदाच येतो पण टीव्ही आयुष्यात एकदा येतो हो अहो अहो जरा ते पूजे सामान घेऊन या बरं झालं कुठे फुलं चला फुलं वाहूया बहिणी तुम्ही हळद पिंजूर घ्या तेव्हा तुला हे फळ ठेवलेलं आहे ते मानून घे आणि टी वीला दीर्घ आयुष्य लाई काम झालं चला आमती चला चला हो हो, चला अरे बसलात काय आरती नाही करायची चला उडाल आणि दक्षिण टाकायला विसरू नये का बोला माझे मागणं अरे राजे जुने कस्टमर आहेत म्हणजे मी जॉईन करण्यापूर्वीचे हे कधी बघितले नाही म्हणून म्हटलं फारच जुने दिसत आहेत नोटा नवीन आहेत बघा जुन्या नाही आहेत मी सांभाळून सांभाळून जा पैशाने म्हणून सांगू नका कोणाला एवढे पैसे घेऊन काय करणार आहे म्हातारपणी तू जागी जातो म्हणून मला काय करायचं मग काय लक्षात पाच हजार रुपयांचं काय करणार आहे अरे विसीआर आणि टीव्ही बुक करून टाकला एकदम दोन्ही मी पण माझ्या पूर्वजांसारखा रईस जाद आहे हे बघ आता पार्टी पाहिजे मिळेल ना घरीच रे हे साधी नाही जाणार ओली पाहिजे जा, ओली मिळेल मिळेल चल तुम्ही वा पुढे मी आलो चल चल आवरून येतो रे सगळं आलो आलो बाय वहिनी जरा बाजूला हो पण येणे म्हणजे गप्प बसावं काय सारखं बोलले मास्तरी चोम माझी जायची वेळ झाली पण त्यांचं काम महत्वाचं आहे अरे पण मला जायचं कमाल आठवत साहेबांचं काम अरे लक्ष्या तुला कुशल कामगाराचा पुरस्कार मिळून चोवीस तासही झाले नाही तो राहला निष्काळजीपणा दाखवला मी काय झालं काय झालं चक्क नऊ लाखाची भानगड करून ठेवलेस म्हणजे काय हिशेबात नऊ लाख कमी येत आहेत <laughs> सकाळी त्या कर्नल राजेना दहा लाख रुपये नाही का दिले नाही राजेना दहा लाख दिले पण इथं नोंद फक्त एक लाखाचीच आहे शून्य मोजायला चुकला असाल हा चेक बघ एकावर सहा शून्य म्हणजे दहा लाख हे बघा हा एक त्याच्यावर आहे एक दोन तीन चार पाच एकावर पाच शून्य हे बदला की काय सावा शून्य गेलं कुठं म्हणजेच नऊ लाखाचा घोळ आहे पण साहेब मी तुम्हाला विचारत पैसे दिले होते त्यांना हो पण तू किती द्यायचे ते मला विचारलं नव्हतं म्हणजे आणि मी सांगितलं होतं ते मागतील तितके दे पण त्यांनी एक लाख मागितले आणि तू दहा लाख दिलेस उकडे द्या किंवा त्यांना एकच लाख दिले आणि उरलेले नऊ उकडे तोंड सांभाळून बोला आम्हाला राजेने विचारा तूच विचार फोन कर त्याला फोन लावून द्या चुकून जास्त पैसे त्याला गेले असतील मोजून दिले विचारतो घाबरतो ना हॅलो कर्नल राजे आहेत का हा कर्नल राजे बोलतोय नमस्कार साहेब मी लक्ष्मीकांत निफाडकर बोलतोय घेना बँकेचा कॅशियर हा बोला साहेब सकाळी तुम्ही मला बेरर चेक देऊन दहा लाख रुपये घेतले होते की नाही घेतलेत की नाही दहा लाख हो मी तर एकच लाख नेलेत करायचं हो असं काय करताय मी तुम्हाला मोजून दिले होते पैसे हे बघा तुम्ही वाटेल ते बोलू नका तुमचं तर ठिकाणावर आहे प्लीज परत ना मी मोजले सकाळी असं काय करताय दहा लाख म्हणजे काय कमी किंमत नाही हो साहेब प्लीज मिस्टर मी चेक एक लाखाचाच दिला पण साहेब साहेब फोन करू नका काय झालं काय होणार अहो इथं चक्क एक लाखाची नोंद असताना तो भला माणूस दहा लाख नेईलच कसे म्हणजे तो भला मी चोर फॉड हे बघा उकडवे हा माझ्या विरुद्ध केलेला बनाव आहे क्षण यंत्र साहेब तुम्ही तरी काहीतरी बोला ना अहो दिवसभरात मी ऑफिसच्या बाहेर गेलेलोच नाही झडते घ्या माझी असली तर हो हो तू शांत काहीतरी गोंधळ झाला दिसते पाहूया आपण अरे तुम्ही काहीतरी बोला ना गप्प का लक्षा असं ओरडून किंचाळून गोंधळ लपवता येत नाही काय मी गुन्हा केला झाल्या तुझ्या सांगण्यावरून मी त्याला पैसे दिले आणि तू म्हणतोय असं करू नका खरं तर तो फार चांगला आहे हा काहीतरी समजतेचा घोटाळा आहे आजच आपण त्याला कुशल कर्मचारी म्हणून पुरस्कार दिलाय साहेब ठीक आहे उकडवे आणि शिवड तुम्ही आपण आज केबिन भी मध्ये बसू गयावर काय तो निर्णय घेऊया आणि आपला निर्णय होईपर्यंत या माणसाला बाहेर जाऊ द्यायचं नाही हा ए यावर नीट लक्ष द्या चला Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những यहाँ पे जीना। ये कोई बात है कोई साथ नहीं तेरा यहाँ तो ये कोई बात है किसी को प्यार दे थे थे। थे। आता बस को थोड़ा अगर आता बाबा ऑफिस मध न लक्षा वे गे नहीं अजु कबूल करू शोस लक्ष्मीकान्त अरे एवडा पैशा तो तू का साहेब तुम्ही सुद्धा यांच्या नादी लागून निफाडकर निफाडकर नमस्कार तुमच्या घरी टीव्ही लावावर का हा, हा आता विसीआर दोन दिवसात लावून टाकतो टीव्ही आणि मोठी एजन्सी आपली हे बघा ना का? तुम्हाला काय लागलं आपल्याला सांगायचं निफाडकर कॅश मिळाली का आज मिळणार असं तुम्ही म्हणाला होता ना नाही मॅनेज झालं का नो प्रॉब्लेम नंतर दुकान लावून द्या सावकाशीनं चला मी निघतो नाही आपले कार तुमच्याकडे ठेवून आणि तेही कॅश देऊ मला वाटतं चौकशी करण्यासारखं आता काही उरलेलंच का आता ताबडतोब सस्पेंड करू शकतो पण दयाबुद्धीनं माणूस की दाखवून आम्ही तुला तीन महिन्याच्या सक्तीच्या रजेवर पाठवतो हो त्या तीन महिन्यात एक तर तू बँकेचे नऊ लाख रुपये आणून भरायचेस किंवा चौकशीला सामोरं जायचंस काय मला तुमच्या दहीची गरज नाहीये मला माहित आहे मी निर्दोष आहे मी काय बांगड्या भरल्या नाही हे कारस्थान तुमच्यावर उलटवीन तेव्हाच या बँकेत पाऊल टाकीन कळलं